अनंत टी देई रिफ्रेश हमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मृदा आणि जलसंधारण विभागाच्या लघु पाटबंधारे योजनेअंतर्गत ऑनलाईन भूमिपूजन होणार आहे. परंतु त्याआधीच माझगाव येथील धरणाचं भूमिपूजन भाजपचे नेते माजी आमदार राजन तेली यांनी कुदळ मारत केलं. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहत नारळ फोडत कोनशिलेचं लोकार्पण केलं. तर थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित असणार आहेत. एकाच धरणाचा तिसऱ्यांदा शुभारंभ होणार असल्यानं भाजप आणि शिवसेनेतील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. माजी आमदार राजन तेलींच्या हस्ते कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी नगरसेवक मनोज नाईक, माजी नगरसेवक आनंद नेवगी, उपसरपंच संतोष वेझारे, देवस्थान कमिटी अध्यक्ष आनंद सावंत, गावप्रमुख आर के सावंत, शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष श्रीकृष्ण सावंत उर्फ बाबू सावंत, ग्रामपंचायत सदस्य गीता कासार, मधु कुंभार, माधवी भोगणे, भाजप सावंतवाडी मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, अजय सावंत, सचिन बिरजे, ॲडव्होकेट सचिन गावडे, ॲडव्होकेट शामराव सावंत आदी मान्यवर आणि माझगाव गावातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर कार्यक्रमस्थळी नियोजित वेळेत न पोहोचल्यानं भाजपनं आधीच कुदळ मारल्याची माहिती मिळते. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माझगाव इथं उपस्थित राहत श्रीफळ फोडत कोनशिलेचं लोकार्पण केलं. यावेळी माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, नारायण राणे, बाबू सावंत, सचिन वालावलकर उपस्थित होते. गावातील पाणी प्रश्न कायमचा मिटणार असून पाणी देण्याचं पुण्य काम माझगाव देखील करणार आहे याचा अभिमान आहे. आजचा दिवस आमच्यासाठी सुवर्ण दिवस आहे. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली या दोघांचाही पेढा भरवून तोंड गोड केल्याची भावना सरपंच डॉक्टर अर्चना सावंत यांनी व्यक्त केली आहे. या निमित्तानं भाजप आणि शिवसेनेतील वाद, अंतर्गत मतभेद समोर आले. दोघांच्या शुभारंभानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिसऱ्यांदा याचं ऑनलाईन भूमिपूजन करणार आहेत. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.